ना दही ना मैदा, अगदी पौष्टिक असा केक गूळ आणि गव्हाच्या पिठापासनं. सर्वांनाच आवडेल असा स्वादिष्ट आणि पौष्टिक केक आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, Geetas Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. यासाठी मी येथे अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही वाढू शकता जर तुम्हाला गोड आवडत असेल तर. ह्या त्याच वाटीने आपण अर्धा वाटी पाणी घालणार आहोत. सर्व जे प्रमाण आहे ते मी ह्याच वाटीने घेणार आहे, जेणेकरून तुमचाही केक अचूक बनेल. मंद आचेवर गूळ आणि पाणी आपण ठेवलेलं आहे. गूळ वितळेपर्यंत आपण गॅस चालू ठेवणार आहोत. आपल्याला ह्या गुळाचा पाक मुळीच करायचा नाही आहे, फक्त गूळ वितळेल इथपर्यंत आपण तापून घेणार आहोत. गूळ वितळला आहे आणि एक उकळी पण आलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे पाणी थंड होण्यासाठी ठेवूयात. एका बाउलमध्ये थंड झालेलं गुळाचं पाणी आपण गाळून घेणार आहोत. गाळून घेतल्यामुळे यामध्ये जी घाण आहे ती निघून जाईल. यामध्ये आपण त्याच वाटीने पाव वाटी तेल घालणार आहोत. तेल तुम्ही कुठलंही वापरू शकता. तेल आणि गुळाचं पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी आणि गूळ वेगवेगळं दिसायला नको, एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतलेलं आहे. यात आता आपण चाळणीमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यात आपण या चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर, त्याच चमच्याने पाव चमचा खाण्याचा सोडा, त्याच चमच्याने दोन ते तीन चमचे मिल्क पावडर घेतला आहे. मिल्क पावडरने या केकला चव छान येते. यात आपण चिमूटभर मीठ घालणार आहोत. कुठल्याही गोड पदार्थात मीठ घातलं की त्याची चव आणखीनच वाढून जाते. सर्व साहित्य व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. गुळाचे पाणी आणि जे पीठ आपण घेतलेलं होतं ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यांच्या गाठी मोडतील इथपर्यंत आपण मिक्स करणार आहोत. अगदीच आपल्याला फेटून नाही घ्यायचं आहे. पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण व्यवस्थित आहे, याप्रमाणे घट्टसरच पीठ आपल्याला ठेवायचं आहे. तुमचं पीठ जास्त घट्ट होत असेल तर तुम्ही थोडं दूधही वापरू शकतात. येथे मी इसेन्स टाकत आहे. इसेन्स अगदी ऑप्शनल आहे.
हवं तर तुम्ही टाकू शकता. गव्हाचा जो केक आहे तो घट्टच असतो. मैद्याच्या पिठाप्रमाणे त्याचं जे मिश्रण आहे ते सैल नाही. बेकिंग पॅनमध्ये आपण तेल लावून त्यात बटर पेपर टाकणार आहोत. तयार मिश्रणामध्ये मी अर्धा लिंबू पिळून घेत आहे. यात तुम्ही अर्धा चमचा विनेगरसुद्धा वापरू शकता. लिंबूचा रस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गव्हाचा जो केक आहे तो याप्रमाणेच घट्ट मिश्रण असायला हवं. एक दोन वेळेस डॅब करून घ्यायचा आहे. यामध्ये मी वरती गार्निशिंगसाठी काजू आणि बदामचे काप घातले आहे. कढई मी दहा मिनिटे गरम करून घेतलेली होती. त्यात आपण आता हे भांडं ठेवणार आहोत. जवळपास तीस ते पस्तीस मिनटं मंद आचेवर आपण याला बेक करून घेणार आहोत. बघू शकता अगदी व्यवस्थित आपला जो केक आहे तो बनलेला आहे. मध्ये जाळी पण बघू शकता किती स्पंजी आहे. अगदी सोपं आणि झटपट असा हा केक आहे, शिवाय पौष्टिकही आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि याप्रमाणे केक एकदा नक्की बनवून बघा. धन्यवाद.